भर उन्हात प्रवासी बसले रांगेत, पण डोक्यावर छत नाही. खारघर रेल्वे स्थानकाजवळील बस स्थानक क्रमांक 43 व 45 येथे बसच्या प्रतीक्षेत उन्हाची पर्वा न करता प्रवासी रांगेत बसले होते. आमचे प्रतिनिधी महादेव पाटील प्रवाशांच्या होणाऱ्या गैरसोयीबद्दल तेथील बस स्थानक कार्यालयामध्ये जाऊन विचारणा केली असता त्यांनी सांगितले की पनवेल महानगरपालिकेने प्रवाशांचे निवारा छत नूतन बांधणीसाठी ठेकेदारास कॉन्ट्रॅक्ट दिले असून त्या ठेकेदाराने 3 दिवसात प्रवाशांकरिता निवारा छत बांधून होईल असे सांगून जुने निवारा छत टेम्पो भरून घेऊन गेला असे बस स्थानक कार्यालयातून सांगण्यात आलं. परंतु आज जवळजवळ 20 दिवस झाले असून प्रवाशांचे हे होणारे हाल संबंधित विभागास लक्षात येत नसून ठेकेदारासही जाब विचारला जात नाही. प्रवाशांचे एकच म्हणणे आहे की आमचे भर दुपारचे होणारे हाल लक्षात घेऊन संबंधित विभागाने आम्हाला निवारा छत लवकरात लवकर बांधून द्यावा. पत्रकार महादेव पाटील, विभागीय प्रतिनिधी, मुंबई उपनगर व नवी मुंबई.